अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू द्या अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता बघत जा, कारण एखादा महत्त्वाचा पॉईंट शेवटी चुकून सांगितला जातो आणि तो पॉईंट राहिल्यामुळे तुमचा उपाय व्यवस्थित होत नाही आणि फरक पडत नाही. आणि हे जे उपाय सेवा तोडगे जे मी सांगते हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत, त्यामुळं नक्की तुम्ही हे उपाय करत जा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, संकट, दुःख, काही ना काही प्रॉब्लेम असतातच. अगदी राजापासून भिकाऱ्यापर्यंत, म्हणजे श्रीमंतापासून गरिबापर्यंत प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख, संकट, अडचणी काहीतरी असतंच. म्हणून हे उपाय मी सांगते हे कमी पैशात घरच्या घरी करू शकतो. जो पैसा आहे, ज्याच्याकडे पैसा आहे तो काय करतो, एखाद्या गुरुजीकडे जातो, पत्रिका दाखवतो, कुंडली दाखवतो, घरामधले दोष काय आहेत ते सांगतो आणि ते गुरुजी आपल्याला हजारो रुपये खर्च करून एखादी अंगठी, शांती सांगतात. पण गरिबाकडे पैसा नसतो, तो काय करणार शांती, अंगठी वगैरे. तर ह्या सगळ्यावरती उपाय म्हणजे रामबाण उपाय मी सांगत असते, कमी खर्चाचे, कमी पैशाचे, खर्च न करता. 17 जुलै बुधवार आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीला आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची आहे, कारण या दिवशी कितीतरी लाखो लोक पंढरीला वारीला जातात, विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतात, विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी लोक पायी जातात. आणि या दिवशी आषाढी एकादशी दिवशी तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची, भगवान श्री हरी श्री विष्णूंची, माता लक्ष्मीची, बाळकृष्ण भगवानांची सेवा करायची आहे. एकादशीला हा उपाय करायचा आहे, उपवास तुम्हाला करायचा आहे एकादशीचा. वर्षातून 24 एकादशी येतात, प्रत्येक महिन्याला 2 एकादशी असतात. तर या एकादशी प्रत्येकाला करायला जमतात असं नाही, प्रत्येकजण करतो असं नाही, पण वर्षातून आषाढी एकादशी जी येते ती एकादशी जर तुम्ही केली तर वर्षाच्या 24 एकादशी केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. या दिवशी तुम्ही एकादशी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं, घर स्वच्छ झाडून काढायचं, तुमच्या घराचा दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यानंतर तुम्ही हळदीचं लिंपण करायचं. या दिवशी माता तुळशीला बिलकुल तुम्ही पाणी घालायचं नाही, कारण एकादशीला तुळशीचा उपवास असतो आणि ही तुळस जी आहे ती लक्ष्मी आहे आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना खूप प्रिय अशी ही तुळस आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीला पाणी घालायचं नाही किंवा हात लावायचं नाही, तुळस तोडायची नाही. आपल्याला आत्ता जो उपाय मी सांगणार आहे हा उपाय तुम्ही करण्यापूर्वी आदल्या दिवशी तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. भगवान श्री हरी श्री विष्णूंचा तुम्ही त्या दिवशी दिवसभर नामस्मरण करायचं, विष्णू सहस्त्र नामावली म्हणायचं, विष्णूंना पिवळं फूल, पिवळी मिठाई आणि पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करायचं. तुम्ही सुद्धा घरामध्ये लाल किंवा पिवळं वस्त्र परिधान करायचं. आता उपाय काय आहे बघा, आंब्याच्या पानांचा उपाय. हे आंब्याची पानं जी आहेत ती आपल्याला त्या पानावरती उपाय करायचे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही हा उपाय जो करणार आहे हा तुमच्या घरात दारिद्र्य असेल, लक्ष्मी टिकत नसेल, मुलांच्या अडचणी असतील, नवऱ्याच्या अडचणी असतील किंवा तुमच्या घरात नकारात्मकता असेल तर ह्यासाठी हा उत्तम उपाय आहे. तुमच्या घरामध्ये तुम्ही आदल्या दिवशी काय करायचं, पावसाचं पाणी तुम्ही एका तांब्यामध्ये धरून ठेवायचं, कारण पावसाचं पाणी जे आहे ते नैसर्गिक असं आहे आणि अगदी गंगेचं पाणी असल्या समान आहे. तर आदल्या दिवशी तुम्ही एक तांब्या पाणी पावसाचं धरायचं आणि ते पाणी तुम्ही आदल्याच दिवशी, कारण एकादशी दिवशी तुम्ही कुठल्याही झाडाला तोडायचं नाही, कुठल्याही झाडाला हात लावायचा नाही, कारण प्रत्येक झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो. एक तांब्या पाणी घ्यायचं, अगरबत्ती, तुपाचा दिवा कणकेचा घ्यायचा, त्या कणकेच्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्या, शुद्ध गाईचं तूप नसेल तर साधं तूप घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, 2 वाती घाला, अक्षदा हळदी कुंकू घ्या आणि त्या आंब्याच्या झाडाजवळ जायचं. पावसात जो तांब्या पाण्याचा भरून घेतलेला असतो पावसाच्या पाण्याचा, ते पाणी तुम्ही झाडाला पहिला आंब्याच्या अर्पण करायचं आणि त्यानंतर तुम्ही तिथे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा कणकेचा ठेवायचा, दिव्याखाली आसन ठेवायचं, दिव्याच्या खाली तांदूळ ठेवा, फुलाचे पाकळ्या ठेवा किंवा हळद ठेवा किंवा एखादी छोटी प्लेट ठेवा आणि त्यानंतर तुम्ही तो दिवा प्रज्वलित करायचा, अगरबत्ती ओवाळायची, साखरेचा नैवेद्य दाखवायचा ह्या आंब्याच्या झाडाला आणि त्यानंतर आंब्याच्या झाडाची क्षमा मागायची आणि मी तुमच्या झाडाची 7 पानं तोडणार आहे, तुमची ही पानं तोडण्यासाठी मला आज्ञा द्यावी.
म्हणायचं आणि 7 पानं तोडून आदल्या दिवशी ठेवायची. समजा तुम्हाला आदल्या दिवशी तोडता आले नाही तर दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडाखाली पडलेली पानं घ्यायची, तुम्ही तोडायची नाही. ही 7 पानं घेतली. आषाढी एकादशी दिवशी काय करायचं, तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमचं नित्यनेमाची आंघोळ पूजा जे काय आहे ते करायचं. भगवान श्री हरी श्री विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही तामणमध्ये घेऊन जल अभिषेक, दुधाचा अभिषेक, पंचामृतचा अभिषेक, काहीतरी कुठल्या तर म्हणजे जलाभिषेक करा, नसेल तर दुधाचा अभिषेक करा, नसेल तर पंचामृतचा अभिषेक करा. जर तुमच्याकडे भगवान श्री हरी श्री विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्ण भगवानांची मूर्ती घ्या, तीही नसेल तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर ती घ्या आणि अभिषेक करा. त्या तिन्हीही मूर्त्या नसतील, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती घ्या, त्यामध्ये तुम्हाला भगवान श्री हरी श्री विष्णू दिसतात आणि अभिषेक करायचा. त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसायची. ती जिथे तुम्ही त्या मूर्तीची स्थापना करता देवघरात तिथे तुम्ही तिचं स्थापन करायची. त्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध हळद कुंकू लावायचं. भगवान श्री हरी श्री विष्णू बाळकृष्ण असतील किंवा विठ्ठल रुक्मिणी असेल त्यांना पिवळं फुल अर्पण करायचं, पिवळी मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळस आहे. ही तुळससुद्धा तुम्ही आदल्या दिवशी तोडायची, एकादशी दिवशी तुळस बिलकुल तोडायची नाही, तुळशीला हात लावायचा नाही. ही तुळशीचं तुम्हाला मंजुळा पानं अर्पण करायची. त्यानंतर तुम्ही जी 7 पानं तोडलेली आहेत ती 7 पानं स्वच्छ धुवून घ्यायची. आंब्याची जी 7 पानं तुम्ही तोडलेली आहेत ती 7 पानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि प्रत्येक पानावर अगरबत्तीच्या काडीनं हळदीनं स्वस्तिक काढायचं. प्रत्येक पानावर हे पान आहे, समजा असं पान आहे आणि ह्या पानावरती अशा 2 रेषा मारायच्या, मध्ये स्वस्तिक काढायचे, इकडे 2 दंडक मध्ये टिपके द्यायचे आणि 7ही पानाचं एक तोरण करायचं. पांढरा दोरा घ्यायचा आणि त्याचं 7 पानाचं तोरण करायचं. प्रत्येक पानावर स्वस्तिक काढायचं आणि त्यानंतर हे तोरण तुम्ही मुख्य दरवाजाला बांधायचं. हे एकादशी दिवशी सकाळी करायचं. काय आहे, आंब्याची पानं जी आहेत ती आपल्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण करतात आणि बाहेरून येणारी नकारात्मकता दूर करतात. आपण मुख्य दरवाजाच्या चौकटीला ही 7 पानाचं तोरण जे बांधलेलं आहे हे आंब्याच्या पानाचं तोरण आहे, त्यामुळं बाहेरून येणारी नकारात्मकता तिथे थांबली जाते, बाहेरून येणारा दोष तिथे थांबला जातो आणि हळदीचं स्वस्तिक त्या पानावरती काढल्यामुळे लक्ष्मी मातेचं आगमन होतं, कारण माता लक्ष्मीला हळद ही खूप प्रिय आहे. आणि हे तुम्ही ह्या दिवशी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, घरात नकारात्मकता येणार नाही, घरात भांडणं होणार नाहीत, घरातले दोष निघून जातील.
घरात पैसा टिकत नसेल तर पैसा येईल, मुलांच्या अडचणी असतील तर त्या दूर होतील. हे सगळं ह्या 7 आंब्याच्या पानानं तुमच्या घरामध्ये सकारात्मकता तयार होईल आणि लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होईल. तुमच्या घरातलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य निघून जाईल, पितृंचा आशीर्वाद मिळेल. आणि त्यानंतर बघा, तुमच्या नवरा बायकोंच्या सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोंच्यात पटत नसेल, वारंवार तुमच्या घरात नकारात्मकता असेल तर तुम्ही पावसाचं 1 ग्लास पाणी धरायचं आणि ते घरात आणून आंब्याच्या पानानंच आपल्या संपूर्ण घरामध्ये आणि संपूर्ण व्यक्तींच्या अंगावर शिंपडायचं. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरातली नकारात्मकता, दोष, जे काय पितृदोष असतील, नकारात्मकता असेल, शत्रुपीडा असेल, वाईट शक्ती असेल, ते सगळं निघून जाईल. तर हा छोटा उपाय जो आहे 7 आंब्याच्या पानाचा, हा तुम्ही नक्की आषाढी एकादशीला करा आणि त्यानंतर तुमच्या घरातला कुठलाही दोष असेल तो नक्की निघून जाईल. हे उपाय जे आहेत हे मी सांगते, हे तुम्ही जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी संबंधित जे कोणी आहे त्यांना शेअर करत जा. कारण कसं आहे, हा उपाय जो आहे हा कोणाच्या नाही कोणाच्या घरामध्ये अडचण असेल तर तो दूर होईल. आणि दुसऱ्याचं चांगलं केलं तर स्वामी समर्थ महाराज असू द्यात, भगवान श्री हरी श्री विष्णू असू द्यात, तुमचं निश्चितच चांगलं करतील. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर महाराज तुमचं वाईट करायला कधीच कमी करणार नाही. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, दुसऱ्याशी वर वर गोड बोलू नका, मनापासून गोड बोला. मनात कपटी भावना ठेवला आणि तोंडावर तुम्ही दाखवत असाल मी तुझ्याशी खूप चांगला आहे, तुझं खूप चांगलं व्हावं असं मला वाटतं, पण तुमच्या मनामध्ये जर त्या समोरच्या व्यक्तीबद्दल वाईट भावना असेल तर ते महाराजांना दिसतं. त्यामुळं नेहमी मनात जे चांगलं ठेवताय तेच ओटावर चांगलं ठेवा, दुसऱ्याचं चांगलं चिंता, महाराज नक्कीच तुमचं चांगलं करतील. माझा हा व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. आणि अजून एक, माझ्या मुलीनं सीमंतिनी गरुड ऑफिशियल हे जे छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ चालू केलेत त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्ह्यू हे लाईक करा आणि माझ्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. माझ्या मुलीचा जे लिंक आहे ती माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.